काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी एक वैशिष्ट्य म्हणजे ते कुणाकडे काहीही मागत नसत. देहाच्या गरजा भागल्या तर भागल्या, नाही भागल्या तरी ते कोणापाशी हात पसरत नसत. याला एक अपवाद म्हणजे श्री महाराज काही वेळा सकाळच्या वेळी भाऊसाहेबांच्या घरी जाऊन भाऊसाहेबांच्या कुटुंबाकडे जाऊन म्हणायचे, बाई मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. कालची रात्रीची शिळी भाकरी आमटी असली तरी चालेल, मला शिळी भाकरी आवडते. असं मागून ते भाऊसाहेबांच्या घरीच फक्त खात असत. श्री महाराजांनी देह ठेवण्याच्या चार सहा दिवस आधी एका संध्याकाळी श्री महाराज एकटेच अचानक भाऊसाहेबांच्या घरी आले. श्री महाराज असे अगदी एकटे त्यांच्याकडे आलेले पाहून केतकर दाम्पत्याला अतिशय आनंद झाला. त्यांनी श्री महाराजांचे स्वागत करून बसायला आसन दिले. बसता बसता भाऊसाहेबांच्या कुटुंबाला श्री महाराज म्हणाले, बाई मला फार भूक लागली आहे, काय असेल ते मला खायला द्या. त्यावेळी मुलासाठी भात करायला ठेवलेला होता. सौबाईंनी भात झाल्यावर श्री महाराजांचे आवडते तव्यावरचे पिठले केले आणि भाऊसाहेब आणि श्री महाराज दोघेच जेवावयास बसले. श्री महाराजांबरोबर नेहमी आठ दहा मंडळी असत, पण त्या दिवशी मात्र कोणीच नव्हते. त्यामुळे दोघे मोकळे बोलत होते. बोलता बोलता श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, या लोकांसाठी खटपट करायला कोणी तयार होत नाही. ही सगळी हिंगमिऱ्यांची गिऱ्हाईकं. इथे कस्तुरी मागणारा भेटत नाही. सर्वांना प्रपंचासाठी परमेश्वर हवा आहे. देवासाठी देव मागणारा खरा कस्तुरीचा चाहता असा मनुष्य मिळणे कठीण जाते. म्हणून सामान्य माणसांनाच आपण तयार करीत राहिले पाहिजे. भाऊसाहेब, मला या कार्यामध्ये रामाने पुष्कळ यश दिले आहे. असं अगदी मनातलं खोल गुह्यसुद्धा भाऊसाहेबांपुढे श्री महाराज मोकळेपणी उघड करीत असत.
भाऊसाहेबांच्या श्रीमहाराजांवरील प्रेमाने आणि निष्ठेने भाऊसाहेबांनी श्रीमहाराजांना अगदी आपलेसे करून ठेवले होते. भाऊसाहेब म्हणजे जणू श्रीमहाराजांचा सखाच. त्यांच्याकडे गुह्य गोष्ट बोलायला, त्यांच्याकडे काही मागायला श्रीमहाराजांना संकोच वाटत नसे. श्रीमहाराजांचं असं प्रेम मिळविणारी भाऊसाहेबांची पुण्याईच मोठी होती यात संशय नाही. त्या दिवशी असं आपल्या जीवितकार्याचं रहस्य आणि मोजमाप भाऊसाहेबांशी बोलून जेवणानंतर पाच दहा मिनिटे विश्रांती घेऊन श्रीमहाराज मोठ्या राममंदिराकडे गेले. असो. श्रीमहाराजांनी देह ठेवला त्या आधीच्या शुक्रवारची गोष्ट आहे. शाळा तपासणीसाठी येणारे इन्स्पेक्टर काळे त्या दिवशी गोंदवल्यात आले आणि ते श्रीमहाराजांची तब्येत बरी नसतानाही त्यांना जेवायला येण्यासंबंधी आग्रह करू लागले. श्रीमहाराजांनी आधी नको म्हटले, पण शेवटी मान्य केले. श्रीमहाराज व भाऊसाहेब दोघेच जण त्यांच्याकडे जेवावयास गेले. काहीतरी कारणाने काळे आत गेले असे पाहून आणि आसपास कुणी नाही याची खात्री करून श्रीमहाराज भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, मी सोमवारी जाणार, मला आता जाणे जरूर आहे. हे ऐकून भाऊसाहेबांच्या अंगावर कुऱ्हाड पडल्यासारखेच झाले. पण त्यातूनही सावरून भाऊसाहेब म्हणाले, महाराज, तुमच्या मांडीवर मरण यावे म्हणून मी गोंदवल्यात येऊन राहिलो आहे. त्यावर पुन्हा श्रीमहाराज म्हणाले, भाऊसाहेब, तसा योग दिसत नाही. भाऊसाहेब म्हणाले, मग मी काय करू? त्यावर श्रीमहाराज बोलले, बारा वर्ष गोंदवल्यात राहा. तेवढ्यात काळे बाहेर आले आणि श्रीमहाराजांनी विषय बदलला. जेवण झाल्यावर श्रीमहाराज राममंदिरात निघून गेले. इकडे भाऊसाहेबांचं काय झालं असेल? भाऊसाहेब तर श्रीमहाराजमय होऊन गेले होते. आता तेच श्रीमहाराज जाणार म्हटल्यावर बाकी जग असलं काय आणि नसलं काय, भाऊसाहेबांना सारखंच. त्यावेळच्या भाऊसाहेबांच्या मनाची कल्पना आपल्याला कशी येणार? भाऊसाहेबांएवढं प्रेम आपण श्रीमहाराजांवर करू शकलो तरच ते शक्य आहे. कृष्ण गोकुळातून मथुरेला निघाल्यावर गोपी जशा दुःखात बुडून गेल्या तसं भाऊसाहेबांचं झालं. गोपींचं एक बरं होतं, त्या उघड शोक करू शकत होत्या, कृष्णाच्या रथापुढे आडव्या पडू शकत होत्या. इथे भाऊसाहेब कुणाजवळ हे बोलू शकत नव्हते, उघड शोक व्यक्त करू शकत नव्हते आणि असे एक दोन नाही तर तीन दिवस त्यांना काढायचे होते. हे सगळं सहन करायची शक्ती श्रीमहाराजांनीच त्यांना दिली असणार. त्याशिवाय मूकपणे हे दुःख सोसणं सोपं काम नव्हतं.
जे महाराज त्यांचे जीव की प्राण होते, ज्यांची आठवण झाली तर पंचवीस तीस वर्षांनीही भाऊसाहेबांच्या डोळ्याला धार लागत असे, त्या श्री महाराजांचं जाणं भाऊसाहेबांनी कसं सोसलं असेल ते भाऊसाहेबच जाणे. असो. साधक हो, पुढील भागात आपण श्री महाराजांच्या महानिर्वाणाचा प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.